अकोला जिल्ह्यातील पातूरमधील ग्राम पांढूर्णा येथे 2 महिन्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार लावले असता काही समाजकंटकांनी ते काढले होते. ते परत लावण्यासाठी ग्रामपंचायत पांढूर्णा आणि पिंपळडोली या दोन्ही ग्रामपंचायतांनी NOC म्हणजे परवानगी दिली होती. प्रवेशद्वार पूर्ववत लावण्यासाठी पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे भीमसैनिक यांनी आंदोलन केली होती. गावकरी समाधान सोनवणे आणि सिद्धार्थ सोनवणे यांनी पोलीस अधीक्षक कार्यालय अकोला येथे आत्मदहनाचा प्रयत्न केला होता. अकोला जिल्ह्यातील भीमसैनिकांनी परिश्रम घेऊन यश मिळवण्यात आले. शासनाने मान्यता दिली असून पुन्हा पांढूर्णा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा प्रवेशद्वार पुन्हा उभारण्यात आले आहे. 10 मार्च 2024ला दुपारी 12 वाजता जिल्ह्यातील भीमसैनिकांच्या उपस्थितीत या प्रवेशद्वाराचे उद्घाटन करण्यात आले. दरम्यान हा दिवस ऐतिहासिक ठरला असून गावकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. यावेळी सम्राट अशोक सेनेचे आकाश शिरसाट सह भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
एक महिन्यापासून हा क्रांतीचा संघर्ष चालू होता. त्या संघर्षामध्ये आज आम्ही विजय मिळून या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाची एक कमान, हे प्रवेशद्वार आज निर्माण केले आणि या प्रवेशद्वाराचे आज उद्घाटन पातूर तालुका पांढूर्णा या गावामध्ये झाले. ज्या जातीवाद्यामुळे एक कमान काढली होती त्यांच्या छाताडावरच या ठिकाणी आम्ही पुन्हा एक कमान त्या ठिकाणी निर्माण केली. त्याप्रमाणे आज हे अस्तित्वाची लढाई आम्ही आज विजय मिळवली. या लढाईत आज जेवढे हे भीमसैनिक सामील होते त्या भीमसैनिकांना मी क्रांतीचा जयभीम करतो आणि ज्ञानाचं प्रतीक हा निळा झेंडा या ठिकाणी आज काढला. हा झेंडा कायम असाच राहिला पाहिजे हे अपेक्षा करतो. जय भीम.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.